बारामतीच्या औरंगजेबाची मळमळ अखेर आली बाहेर. म्हणे अयोध्येच्या राम मंदिरात सीतेची मूर्ती का नाही? रामाची मूर्ती बालरूपातली आहे इतकंही पवारांना कळू नये. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अवघ्या देशवासियांची पाचशे वर्षांपासूनची प्रतीक्षा संपवून अयोध्येत भव्य राम मंदिर उभारलं. या राम मंदिरात रामलल्लाच्या बालरूपातल्या अतिशय लोभसवाण्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. मात्र दुसरीकडे मंदिराला विरोध करण्यासाठी न्यायालयात लढणाऱ्या काँग्रेस आणि त्यांचीच पिल्लावळ असलेल्या शरद पवारांना मात्र यामुळे भलतीच मळमळ सुरू झाली आहे. त्यामुळेच एकीकडे राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याचा अवघ्या देशभरात उत्साह असताना दुसरीकडे या औरंगजेबांच्या अवलादींच्या घरी मात्र सुतकी वातावरण पाहायला मिळालं होतं. त्यात भर म्हणून मी नास्तिक आहे, मी देवधर्म मानत नाही, मी पूजा करत नाही अशी वक्तव्य बारामतीच्या या औरंगजेबानं केली. एकीकडे हिंदू धर्माला नावं ठेवायची आणि दुसरीकडे इफ्तार पार्ट्यांना जाऊन जाळीदार टोप्या घालत आदाब आदाब करायचं, हे धंदे एव्हाना महाराष्ट्रालाच नव्हे तर साऱ्या देशाला कळून चुकले आहेत. मात्र तरीही जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही या म्हणीप्रमाणे बारामतीच्या औरंगजेबाची मळमळ काही थांबताना दिसत नाहीये. त्यातूनच आता अयोध्येच्या राम मंदिरात फक्त रामाचीच मूर्ती का, सीतेची का नाही असा बालिश प्रश्न या औरंगजेबानं विचारला आणि जाणीवपूर्वक कुरापती काढण्याचा प्रयत्न केला. पण औरंगजेबांच्या कबरीवर फुलं वाहणाऱ्यांना कदाचित हे माहीत नसावं की अयोध्येच्या मंदिरातील रामलल्लांची मूर्ती ही बालरूपातील आहे. त्यामुळे या बालरूपातील रामलल्लाच्या बाजूला सीतेची मूर्ती नाहीये. बारामतीचा हा औरंगजेब प्रत्येक निवडणुकीत वादग्रस्त वक्तव्य करण्यासाठी ओळखला जातो. यापूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांना अर्धी चड्डीवाले म्हणत हिणवणं असो की मी देवधर्म मानत नाही असं म्हणणं असो, त्यांच्या मुलींना मटण खाऊन मंदिरात जाणं असो, या सगळ्यातूनही औरंगजेबाची पिल्लावळ किती हिंदुद्वेष्टी आहे हे वारंवार समोर आलं आहे. यामुळे आता यंदाच्या निवडणुकीत याचा राजकीय जनाजा निघणार हे नक्की आहे.
Yeah.